शेतकऱ्यांचे धान पिकाचे मोठे नुकसान, सामाजिक कार्यकर्ता दिलीपकुमार बोपचे यांची मागणी, तत्काळ पंचनामे करून भरपाई द्यावी. गोरेगाव तालुक्यातील सोनी, दवडीपार, झांजिया, सर्वाटोला आणि मोहगाव परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचा धान पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. संलग्न पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक शेतजमिनीमध्ये पाणी साचले असून पिके पूर्णपणे आडवी पडली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले आहे. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ता दिलीपकुमार बोपचे यांनी प्रशासनाकडे तत्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना योग्य ते नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. सोबतच त्यांनी सांगितले की शेतकरी आधीच महागाई आणि कर्जबाजारीपुढे त्रस्त झाले आहेत. आता अतिवृष्टीमुळे त्यांचे धान पीक पूर्णपणे नष्ट झाले असून शासनाने त्वरित संरक्षण करून तत्काळ मदत द्यावी. बोपचे यांनी पुढे असेही नमूद केले की या गावामध्ये बहुतांश शेतकऱ्यांचे उत्पन्न फक्त धान पिकावर अवलंबून आहे आणि तेच नष्ट झाल्यामुळे कुटुंबावर उपजीविकेचे संकट आले आहे. त्यामुळे शासनाने कोणतीही विलंब न करता सरसकट पंचनामे करून सर्वांना न्याय नुकसान भरपाई देणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांनीही प्रशासनाकडे मागणी केली आहे की तालुक्यातील कृषी विभाग आणि महसूल विभागाचे अधिकारी प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामे तातडीने पूर्ण करावे, जेणेकरून दिवाळीपूर्वी तरी काही आर्थिक मदत मिळू शकेल.